नोकरी असो वा लग्न, चष्म्याची अडचण आता होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त 32,999 रुपयात.
शिवाय 5,000 रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा 92 2000 1000.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, kolhapur.
दृष्टी म्हणजे नंदादीप.
आंबुबाई स्कूलचे विद्यार्थी जिल्ह्यात नावलौकिक मिळवतील - डॉ. गोपाळ गावडे. मुलांनी परीक्षेत कमी गुण मिळवले म्हणून पालकांनी रागवू नये. मुलांना विश्वासात घेऊन समजावून सांगितले तर विद्यार्थी निश्चित यशस्वी होतील. सौ अंबुबाई शिक्षण संस्थेचे विद्यार्थी निश्चित जिल्ह्यात नावलौकिक मिळवतील, असे प्रतिपादन प्रमुख पाहुणे म्हणून गोपाळ गावडे बोलत होते. अध्यक्षस्थानी तुकाराम टिक्के पाटील हे होते. यावेळी दहावी परीक्षेत यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार तसेच पालक मेळावा व सेवानिवृत्त सत्कार आयोजित केला होता. प्राचार्य के. डी. पाटील यांनी हजारो आदर्श विद्यार्थी घडवून समाजहित जपले असल्याचे अध्यक्ष भाषणात टिक्के पाटील यांनी सांगितलं. विद्यार्थ्यांनी आई वडिलांच्या कष्टाला तडा जाऊ न देता एकाग्रतेने अभ्यासात चिकाटी ठेवण्यासाठी प्रयत्न करण्याचे विद्यार्थी प्रिय प्राचार्य के. डी. पाटील यांनी सांगितले. यावेळी सरस्वती पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात गोपाळ गावडे, प्राचार्य के. डी. पाटील, मुख्याध्यापिका शकुंतला पाटील यांच्या उपस्थितीत करण्यात आले. सेवानिवृत्त झालेले प्राध्यापक गोपाळ गावडे यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. यावेळी तुकाराम टिक्के पाटील, एस. के. पाटील आदींसह विद्यार्थ्यांनी मनोगत व्यक्त केले. यांनी यावेळी प्राचार्य तेजस पाटील, ॲडव्होकेट विजयकुमार कदम, उपप्राचार्य निर्मला केसरकर, मुख्याध्यापिका एस. के. पाटील, श्रेयस पाटील, शिक्षिका नंदा देसाई, शोभा पाटील आदींसह विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAZA MAHARASHTRA NEWS साठी पांडुरंग फिरंगे, kolhapur.